अमरावती महानगरपालिकेत साफसफाई व स्वच्छतेचा खासदार बळवंत वानखडे यांनी घेतला आढावा. अमरावती शहरातील साफसफाई व स्वच्छतेला घेऊन महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात खासदार बळवंत वानखडे तथा माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांनी शहरातील साफसफाई, स्वच्छता, पावसाळ्यापूर्वीची नियोजन यादीचा आढावा बैठक घेतला. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अमरावती शहराची स्वच्छता नसल्याचे फोटो हातामध्ये देऊन चांगलेच खडे बोल सुनावले. प्रभागामध्ये नियमानुसार पंचावन्न साफसफाई कर्मचारी असणे आवश्यक आहे, पण प्रभागामध्ये पंचावन्न कर्मचारी राहत नसल्यामुळे त्यांचे बिल कसे पास केले जाते या संदर्भात सुद्धा खासदार बळवंत वानखडे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धारेवर धरले.
उदयस्थानी जर तुमच्या इथं कचरा असेल तर मग तुम्ही बाकी ठिकाणी काय लक्ष देता? काय लक्ष आहे तुमचं? खासदार साहेब, याला काय सगळे आयुक्त जबाबदार आहेत काय की आयुक्तांनाच पाहायला पाहिजे सगळं? तुमच्या नियुक्त्या कशासाठी आहेत? फक्त ठेकेदारासोबत संगनमत करायसाठी? वा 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 वा. ठेकेदार लोक उभे करते, उभे केल्यानंतर त्याने पन्नास पन्नास रुपये देते आणि घरी पाठवते. हे वस्तुस्थिती आहे या शहरातली आज.
गरिबांचे ईपीएफ चे पैसे खात आहे साहेब, तुमच्या पत्रावर कारवाई चालू आहे.
दोन वर्षापासून पीएफ नाही भरला त्यांनी कर्मचाऱ्याचं, दोन वर्षापासून.
कर्मचाऱ्यांचा पीएफ भरला नाही, तिकडे कर्मचारी कोण आहे जबाबदार या आंदोलनासाठी?
खासदार साहेब, गाडगे महाराजच्या मूर्तीच्या समोर यांचे कंटेनर आहे, कंटेनर आहे, विचारा त्यांना, कंटेनर साफ होते का म्हणा त्यांना.
त्या ठेकेदारांची काही जबाबदारी नाही काय?
कंटेनर गाडगे महाराजच्या समोर, ज्या गाडगे महाराजांनी उभा हे केलेला आहे.
सकाळी ठेकेदार माणसं उभे करते, त्याने ड्रेस चढवते, त्यांचे फोटो काढते आणि पन्नास रुपये त्याच्या हाती देते, त्याला घरी पाठवते. हे काय प्रकार चालू आहे? आणि तुमचं काय नियंत्रण नाही त्याच्यात? चला बाजूला तुम्ही, एक मिनिट बाजूला. आम्हाला एवढं माहित,
मीटिंग संपल्यानंतर ताबडतोब तुम्ही व्हिजिट करा आणि ते थांबवा आणि तिथला जो कचरा आहे तो लिफ्ट व्हायला पाहिजे.
आम्हाला माहित आहे,
दररोज तो सांगायची गरज, वारंवार मला ते सांगायला लावू नका.
आम्हाला आम्हाला माहित आहे की मनपाचे अधिकारी एवढे मॅट नाही की ते स्वतःहून जाळतील म्हणून, एवढी अक्कल आहे आम्हाला, एवढं समजते. तुमचं जे उत्तर आहे की आम्ही जाळलं नाही, तुमचं हे काम आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवणं, तुमचं ते काम आहे की उचलणं. असे उत्तर चालणार नाहीत. आम्ही नाही जाळलं, मग आम्ही जाळलं काय ते?
जे मनात आलं ते उत्तर देऊ राहिले. झोपेत आहेत सगळे कर्मचारी. हे पहा ना, हे काय तर जाळला की नाही तर हे जिथे तिथं कचरा जाळू राहिले, ढोरं खाऊ राहिले आणि तुम्ही झोपेत आहात.
कुठेही थोडीफारही शरम राहिली नाही, कुठेही काम करण्याची मानसिकता राहिली नाही आहे. जे बळवंत भाऊंनी सांगितलं, शहरातलं एक ठिकाण दाखवून द्या तुम्ही, शहरातलं मेन कचऱ्याचं ठिकाण नाहीये. अरे जे सर्किट हाऊस आहे, सर्किट हाऊसच्या मागं जिथं चीफ जस्टिस मिनिस्टर थांबतात भाऊ, त्याच्या बाजूला कचरा कंटिन्यू जाळणं चालू आहे. इतके बेशरम लोक आहेत. म्हणजे भाऊ फोन करा, भाऊ करतो नाही करतो, म्हणजे फक्त मारायचा राहिलाय, आता मारून ते केसेस लावा.
महानगरपालिकेचं वाहन आहे ना, मग महानगरपालिका तिथं कचरा टाकू राहिला. महानगरपालिका कचरा कसं टाकू राहिला तिथं हे सांगा.
सर, आहे वाहन, मी व्हेरीफाय करून घेते. अतिक्रमण विभागाचं आहे, अशा पद्धतीने टाकणार नाही, पण तरी मी व्हेरीफाय करते.
म्हणजे महानगरपालिका
अध्यक्ष महोदय, मॅडम सांगतायत की व्हेरीफाय करतो, व्हेरीफाय करतो.
बोलले.
कोण आहे कोल्हे?
तुम्ही त्या ठिकाणी.